परभणीवरून इथे आलात एक मोठं काम केलेलं आहे अत्यंत तातडीनं तुम्ही हा लाँग मार्चमध्ये आलात मध्यंतरी लाँग मार्च हा नाशिकला थांबवणं झाला त्यानंतर आशिष भैया माझ्याकडे आले होते की आम्हाला परत हा लाँग मार्च काढायचा म्हटलं बघा मला लोकं कसे रिस्पॉन्स देतात तर त्यांचं म्हणणं होतं परभणीच्या जनतेचं परत एकदा लाँग मार्च काढण्याचा खास करून आमच्या माता भगिनी यामुळे लाँग मार्चसाठी तयार आहेत त्यामुळं लाँग मार्च आम्ही काढणार म्हटलं त्या तयार असतील माता भगिनी तयार असतील तर मग काही प्रॉब्लेम नाही कारण माणसांचं काही खरं नाही चालत चाल कुठे पाहिजे कुठच्या गल्लीत ते काय सांगता येत नाही पण माता भगिनी असतील तर मग हा लाँग मार्च नक्की निघेल आणि त्या पद्धतीत तो निघालेला आहे आणि आत्ताच काल तिथली सीएम बरोबरसुद्धा बैठक झालेली आहे आणि त्याने तुम्हाला आश्वासन दिली आहे त्यामुळं हा लाँग मार्च यशस्वी झाला असं म्हणतो तो अवघड ठरणार नाही त्याबद्दल आशिष झाला त्याच्यामध्ये असणाऱ्या सर्वच कार्यकर्त्यांचं मनापासून धन्यवाद देतो परंतु ह्याच्यामध्ये आपल्याला पहिल्यांदा याचा मास्टर माइंड जो सुपान पवार आहे त्याची सुद्धा पूर्णपणे चौकशी झाली पाहिजे काय खरंच त्याने वेड्याच्या भरात केलं की त्याला कोणी ते सांगितलं आणि त्याने हे केलेलं आहे या बद्दलची आपल्याला माहिती घेतली पाहिजे आणि त्यासाठी आपल्याला परत जर आंदोलन करावं लागलं तर करा, आप क आपण करणार आहोत आत्ताच मी खरं म्हणजे खारला होतो महामोदी संदर्भात संपूर्ण मुंबईमध्ये मार्च एंडिंगला किंवा एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात न भूतो न भविष्यती असा मोर्चा निघणार आहे की महामोदी मृतविहार हे बि, बौद्धांच्या ताब्यात द्या त्या हिंदूंच्या मनोवाद्यांच्या ताब्यात आहे आणि त्यासाठी म्हणून त्या मिटिंगला होतो मला कळलं आशिष आशिषने आणि आपल्या किरणने भाऊने फोन केला त्यामुळे म्हटलं थांबा मी येतो तर आपल्याला त्या तेसुद्धा आपलं बौधानचं जे ठिकाण आहे जे आज मनोवादाची ताब्यात आहे सुद्धा आपल्याला ते आपल्या ताब्यामध्ये म्हणजे बौद्धच्या धाब्यात घ्यायचं आणि त्यासाठी सुद्धा मुंबईमध्ये नसून पोहोचाव वस्त्या वस्त्यामध्ये आता मिटिंगा चालू आहेत तशीच एक मिनिट खारला होती ती करत असताना तुम्हाला फोन आल्यामुळे मी इथे आलो त्यामुळं तुम्हाला सर्व परवाणी करा माझी विनंती असेल की जेव्हा हा मोर्चा मुंबईमध्ये निघणार आहे प्रचंड ताकदीने निघणार आहे लाखो लोक त्यात सामील होणार आहेत त्यावेळेस परत एक ग्राफ करा आणि त्या या त्याच्यामध्ये सुद्धा जर या मुख्यमंत्र्यांनी काही केलं नसेल आपल्या हां तर हा विषयसुद्धा परत एकदा आपण तो तसाच लावण्याचा प्रयत्न करू त्या मोर्चामध्ये सुद्धा कारण तो मोर्चा मायामध्ये कमीत कमी पाच लाखाचा असेल मुंबईमध्ये अशी परिस्थिती आहे आणि त्याच्या त्याची तारीख वीस मार्चला महाडला बाबासाहेबांनी जेव्हा पाण्याला आग लावली <laughs> असं आपण म्हणतो त्या महाडच्या चौदार चौदा त्या मोर्चाची तारीख घोष घोषित करण्यात येईल आणि या आठवड्यामध्ये काढण्यात येईल तेव्हा आपल्या सर्वांनी मी मनापासून धन्यवाद देतो की खऱ्या अर्थानं आज एकच या देशामधला माणूस जागृत आहे तो म्हणजे आंबेडकरवादी जागृत आहे इतका इतका सर्व देवा धर्माच्या नावाखाली त्यांचं हिप्नोटाईज झालेले आहेत त्यांना त्यांचं भलं काय आणि माईट का। चांगलं काय हे त्यांना कळत नाही आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं आज आपल्यावरती मोठी जबाबदारी आलेली आहे की या देशामध्ये जर कोणी काही या जातीवादी मनोवादाविरुद्ध करू शकत असेल तर आंबेडकरी समाजच करू शकतो आंबेडकरी जनताच करू शकते आणि त्यामुळं आपल्याला या संपूर्ण एकाच्या लढाईमध्ये रस्त्यावरची आंदोलन करायला लागतील त्यासाठी आपण सर्वांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं एवढीच विनंती करतो आणि तुम्ही सर्वजण खास करून परभणीकरांना माझा पर्या क्रांतिकारीम करतो त्याने ज्या पद्धतीनं हे केलं अत्यंत म्हणजे परभणी चालत यायचं म्हणजे मजाक नाही कारण एवढा मोठा टप्पा गाठायचा आणि त्यामुळं तुम्ही सर्वजण खरंच तुम्ही खरं भीमाची लेकर तुम्ही काय करा आणि त्याचमुळे जगा म्हणजे काल भारतामध्ये काल मी याच्यामध्ये होतो दिल्लीला होतो तेव्हा सुद्धा ते मेघवाल नावाच्या आता कायदे मंत्री आहेत बाबासाहेबांना